विदर्भ हा काँग्रेसचा गड मानला जातो. याच विदर्भातील काँग्रेसचा परंपरागत गड म्हणून ओळख असलेला वाशिम जिल्ह्यातील रिसोड विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात 2014 आणि 2019 मध्ये मोदी लाट थोपवत काँग्रेसनं आपली जागा कायम राखली होती. आता मात्र या गडाला सुरुंग लावण्यासाठी भाजपकडून रणनीती आखली जात आहे. गेली अनेक वर्ष काँग्रेसच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी भाजपकडून जोरदार मोर्चेबांधणी केली जात आहे. काँग्रेसचे माजी मंत्री आणि विदर्भातील ज्येष्ठ नेते अनंतराव देशमुख यांच्या भाजप प्रवेशामुळे पक्षाची ताकद नक्कीच वाढली आहे. या मतदारसंघावर सुरुवातीपासूनच काँग्रेसचं एक हाती वर्चस्व असलं तरी Congress आमदारांच्या काळात रिसोड मतदारसंघ हा विकासापासून कोसो दूर राहिल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्यामुळं याचा फायदा भाजप उचलण्यात यशस्वी ठरेल की नेहमीप्रमाणे Congress आपला गड अभेद्य राखेल अशी चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे. याच चर्चांमध्ये कुठले नेते जास्त चर्चेत आहेत, कुणाला रिसोड मतदारसंघातून आमदार व्हायचंय हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्यातील कमी मार्जिननं पराभूत आणि विजयी करणारा मतदारसंघ म्हणून रिसोड विधानसभा मतदारसंघाची विशेष ओळख आहे. रिसोड विधानसभा मतदारसंघात रिसोड आणि मालेगाव तालुक्याचा समावेश होतो. तसं बघितलं तर या मतदारसंघावर Congress आणि परिणामी झनक घराण्याची एक हाती सत्ता राहिलेली आहे. यासाठी या मतदारसंघाचा इतिहास बघावा लागेल. तर इतिहासानुसार 2008 मध्ये निवडणूक आयोगानं या मतदारसंघाची पुनर्रचना केली आणि रिसोड विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. वाशिम जिल्ह्यात 6 तालुके असून 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. या 3 पैकी 2 मतदारसंघ सध्या भाजपच्या ताब्यात आहेत, तर रिसोड मतदारसंघावर काँग्रेसची पकड आहे. काहीसा अपवाद वगळता मागील 3 पिढ्यांपासून हा मतदारसंघ झनक कुटुंबाच्याच ताब्यात राहिलेला आहे. 1962 मध्ये हा मतदारसंघ वाशिम मतदारसंघ म्हणून अस्तित्वात होता. त्यात विद्यमान आमदार अमित झनक यांचे आजोबा रामराव झनक हे निवडून आले होते. यानंतर हा मतदारसंघ पुनर्रचनेत मेडशी मतदारसंघ झाला आणि 2008 मध्ये पुन्हा रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघ म्हणून समोर आला. तेव्हा झालेल्या पहिल्या निवडणुकीत रामराव झनक यांचे सुपुत्र सुभाषराव झणक हे काँग्रेसच्या तिकिटावर उभे राहिले आणि निवडूनही आले. त्या निवडणुकीत त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला होता. विशेष म्हणजे सुभाषराव झणक हे 1985, 1990 आणि 1995 मध्ये देखील मेडशी मतदारसंघातून निवडून आले होते आणि रिसोड मतदारसंघाची निर्मिती होताच त्यातही ते निवडून आले. किंबहुना मतदारसंघाचं नाव बदललं तरी आपली ताकद कायम असल्याचं त्यांनी दाखवून दिलं होतं. यानंतर त्यांना अशोकराव चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात महिला व बालकल्याण खात्याचं कॅबिनेट मंत्री बनवण्यात आलं. मात्र यानंतर काही महिन्यांनी ashok chavhan यांना राजीनामा द्यावा लागला आणि झनक यांचं मंत्रिपद गेलं. तसंच त्यानंतर काही दिवसांनी हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं त्यांच्या घरात बैठकीदरम्यान दुर्दैवी निधन झालं. हा रिसोड मतदारसंघासाठी मोठा धक्का होता. यावेळी त्यांच्या मागुळ झनक या गावात चूल देखील पेटली नव्हती. यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांचे सुपुत्र अमित झनक Congressच्या तिकिटावर उभे राहिले. आपले वडील आणि आजोबांच्या विकासाच्या पुण्याईनं ते निवडूनही आले. यानंतर 2014च्या निवडणुकीत संपूर्ण देशात मोदी लाट होती. लोकसभेच्या निवडणुकीत रिसोड विधानसभा मतदारसंघ ज्या लोकसभेत मोडतो त्या अकोला लोकसभा मतदारसंघातून भाजपचे संजय धोत्रे हे प्रचंड मताधिक्य घेऊन विजयी झाले होते. त्यांनी Congressच्या हिदायत पटेल यांचा पराभव केला होता. आता हेच चित्र विधानसभा निवडणुकीतही दिसेल अशी आशा भाजप आणि मित्रपक्षांना होती. मात्र झालं उलटच. पुन्हा एकदा आपल्या वडिलांच्या आणि आजोबांच्या पुण्याईनं अमित झनक हे 70,939 मतं घेऊन विजयी झाले. त्यांनी भाजपच्या विजय जाधव यांचा 16,808 मतांनी पराभव केला. हे चित्र 2019च्या विधानसभा निवडणुकीतही पाहायला मिळालं. त्यावेळी Congressचे अमित झनक भाजपकडून विजयराव जाधव यांच्यासह माजी खासदार माजी मंत्री अनंतराव देशमुख हे देखील अपक्ष निवडणूक रिंगणात उतरले होते. या तिरंगी लढतीतही अमित झनक यांनी आपला गड कायम राखत 69,875 मतं घेत विजय मिळवला. तर त्यावेळी अपक्ष उमेदवार अनंतराव विठ्ठलराव देशमुख यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. या निवडणुकीत अमित झनक यांचं मताधिक्य घटलं आणि त्यांना केवळ 2,041 आणि त्यांना केवळ 2,141 मतांनी विजय मिळाला. पण यात एक गोष्ट अधोरेखित करण्यासारखी आहे. दुसऱ्या क्रमांकाची मतं घेणारे अनंतराव देशमुख हे अपक्ष असले तरी Congressचेच नेते होते. त्यामुळं मत विभाजन झालं ते Congressचंच, पण याचा फायदा भाजपला कुठंच झाला नाही. हे असं गणित खूप किरकोळ ठिकाणी जुळून येतं. त्यामुळं या मतदारसंघातील Congress नेत्यांची बांधणी किती दणकट आहे हे यातून अगदी स्पष्टपणे दिसतं. आता हे चित्र मागील विधानसभा निवडणुकीतलं असलं तरी या विधानसभा निवडणुकीत मतदारसंघातील राजकीय चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. त्याला कारण म्हणजे माजी मंत्री माजी खासदार अनंतराव देशमुख यांनी आता भाजपचं कमळ हाती घेतलंय. त्यामुळं Congressकडून अमित झनक यांना पुन्हा निवडणुकीचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. तर भाजपकडून मात्र दोघांची नावे चर्चेत आहेत. यात माजी आमदार विजयराव जाधव आणि ॲडव्होकेट नकुल देशमुख यांची नावं सध्या अग्रस्थानी आहेत. नकुल देशमुख हे माजी मंत्री अनंतराव देशमुख यांचे सुपुत्र आहेत. अनंतराव देशमुख आणि subhash zanak यांच्यातील राजकीय वैर हे सर्वश्रुत आहे. अनंतराव देशमुख राज्याचे माजी अर्थराज्यमंत्री होते तथा वाशिम अकोला लोकसभेचे ते खासदारही राहिलेले आहेत. अनंतराव देशमुख कोण आहेत हे वाशिम अकोला जिल्ह्याला सांगण्याची गरज नाही. याच अनंतराव देशमुख यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशानं भाजपला नव्यानं उभारी मिळण्याची शक्यता आहे. त्याचसोबत रिसोड मतदारसंघातील दोन तालुक्यातील नगरपालिका आणि पंचायत समित्यांवर भाजप प्रणित मित्र पक्षांचं वर्चस्व आहे. याचा फायदा ही भाजपला होण्याची शक्यता आहेच. तसंच या मतदारसंघातील ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर असून रस्त्यांची अवस्थाही अत्यंत दयनीय झाली आहे. हेच मुद्दे भाजपसाठी प्रचारात प्रभावी ठरू शकतात. त्यात Congressचे सगळेच धागेदोरे माहीत असणारे आनंद देशमुख हेच आता भाजपमध्ये असल्यामुळं भाजपसाठी नवीन आशा पल्लवित झाल्या आहेत.
त्यामुळे येत्या काळात या मतदारसंघात भाजप मोठ्या ताकदीने मैदानात उतरणार हे मात्र निश्चित आहे. रिसोड विधानसभा मतदारसंघ हा कायमच काँग्रेसच्या परिणामी झनक घराण्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलेला आहे. मोदी लाटेतही त्यांनी या घराण्याची साथ सोडली नाही. संपूर्ण देशात मोदी लाट असताना अमित झनक यांनी या मतदारसंघात विजय मिळवला होता. या मतदारसंघात मराठा समाजाचे 55%, मुस्लिम आणि दलित समाजाचे प्रत्येकी 11% मतदान आहे. या मतदारसंघात कायमच जातीय समीकरणावर निवडणूक झाली असून मतदारसंघात वंजारी समाजाचे 16% मतदान आहे. एकंदरीतच अनंत देशमुख यांच्या भाजप प्रवेशानं मतदारसंघाचे राजकीय गणित पूर्णपणे बदललं आहे. त्यामुळे काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या विधानसभा मतदारसंघात आता अनंतराव देशमुख यांच्या भाजप प्रवेशामुळे भाजप कडवी टक्कर काँग्रेसच्या उमेदवाराला देऊ शकते अशी शक्यता मतदारसंघात वर्तवण्यात येत आहे. परिणामी रिसोड मतदारसंघातील यावेळची निवडणूक चुरशीची होणार असल्याचं चित्र आहे. यावेळी रिसोड मतदारसंघात सर्वच पक्षांना कडवं आव्हान भेडसावणार आहे. या मतदारसंघाचा समावेश अकोला लोकसभा मतदारसंघात होतो. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला काँग्रेसच्या तुलनेनं चांगलं मतदान झालं होतं, मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभेत काँग्रेसच सरस ठरली. यंदा इथून लोकसभेत भाजपचेच खासदार आहेत. विधानसभेत भाजप चांगली मोर्चेबांधणी करत आहे. त्यामुळे नक्की यावेळी काँग्रेससाठी हा मतदारसंघ प्रतिष्ठापनाला लावणारा असणार आहे. झनक कुटुंब आपली सत्ता कायम राखणार का, की यंदा काँग्रेसच्या या बालेकिल्ल्यात कमळ शिरकाव करणार? या बाबतीतलं तुमचं गणित आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.